नमस्कार. ईश्वरीचे वडील मुंबईला आलेले असतात. ईश्वरी जेव्हा तिच्या वडिलांना बघते तेव्हा म्हणते, बाबा तुम्ही तुम्ही केव्हा आलात? तेव्हा लगेच ईश्वरीचे वडील म्हणतात, अगं तुझं लग्न ठरवायचं आहे ना, त्यासाठी मी आलो. अगं तो राकेश कुठे आहे, त्याला बोलवा ना कुणीतरी. तेव्हा मात्र ईश्वरीला खूप मोठा धक्का बसतो. ईश्वरी बोलते, काय बोलताय तुम्ही बाबा, राकेशजी आणि माझं लग्न? सॉरी बाबा, पण मला राकेशजींसोबत लग्न करायचं नाही. बाबा तुम्ही काय बोलताय? त्यावेळेला लगेच जयू आत्या बोलते, अगं असं काय करतेस, राकेशचं आणि तुझं किती जमतं. खरं सांगायचं तर तुम्हाला दोघांना एकमेकांची काळजी आहे, मला दिसते ना समोर. त्यावेळेला लगेच नम्रता बोलते, आत्या प्लीज काय बोलतेस तू, अगं मैत्रीण आहे ती त्यांची, आणि मैत्रीत काळजी तर असणारच ना, जरा तरी विचार कर ना. मैत्री आहे म्हणून तू त्यांचं लगेच प्रेमच आहे असं ठरवून मोकळी झालीस, असं कसं काय वागू शकतेस ग तू आत्या? खरंच मला तुझ्या वागण्याचा खूप त्रास होतोय. तेव्हा मात्र आत्या खूपच चिडते आणि बोलते, नमू तू मला शिकवू नकोस काय बरोबर आणि काय खोटं ते, आणि काय हरकत आहे प्रेम नसलं तरी चालेल. तसंही वहिनी आणि दादा तुमचं कधी प्रेम होतं का? तुमचं तर अरेंज मॅरेजच होतं ना, लग्नानंतरच झालं ना प्रेम, तसंच तुमचं सुद्धा होईल. पण माणूस चांगला आहे, माणूस आपल्या ओळखीतला आहे, आणि खरं सांगायचं तर दादा प्रत्येक गोष्टीला मदतीला येतो धावून, आपल्या ईश्वरीला अगदी सांभाळून ठेवेल तो. त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, प्लीज आत्या मला त्या माणसाशी लग्न करायचं नाही, खरं सांगायचं तर मला अजिबात या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला ईश्वरीचे वडील म्हणतात, काय झालं ईशू बाळा, तुला तो राकेश पसंत नाही का? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, बाबा पसंत असण्यापेक्षा मी त्याला आयुष्याचा जोडीदार नाही हो ठरवू शकत. बाबा मला आयुष्याचा जोडीदार माझ्या मनासारखा पाहिजे. तेव्हा लगेच मोठ्यानी सुप्रिया बोलते, काय चाललंय तुझं? अगं असं का वागतेस ईशू तू? ईशू तुला राकेशजी पसंतच नाही आहेत का? ईशू तुला राकेशजींसोबत लग्न करायचं नाही आहे का? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, नाही ना, मला राकेशजींसोबत लग्न नाही करायचं. मी किती वेळा सांगायचं तुम्हाला, पण तुम्हाला मात्र कळतच नाही. प्लीज विश्वास ठेवा. खरं सांगायचं तर मलाच कळत नाही की तुमच्या मनात या सर्व गोष्टी ठरल्या तरी कधी. तेव्हा लगेच मोठ्यानी सुप्रिया बघित बोलते, बघितलं वंस, मी तुम्हाला सांगत होते आपण आधी ईश्वरीला विचारूया आणि नंतरच सर्व गोष्टींची पडताळणी करूया, पण तुम्ही ऐकलं नाही, तुम्ही तर यांनाच बोलवून घेतलं. तेव्हा लगेच ईश्वरीचे वडील बोलतात, थांबा, कुणीही काहीही बोलायची गरज नाही, आणि खरं सांगायचं तर मला आता या विषयावर बोलायचंच नाही.
मला आता एक गोष्ट कळून चुकली आहे, ती म्हणजे ईश्वरीला राकेशजी सोबत लग्न करायचं नाही. तेव्हा लगेच जयू आत्या बोलते, अरे असं काय करतोयस तू दादा, अरे तू चांगलं स्थळ घालवतोयस हातातून. तेव्हा लगेच ईश्वरीचे वडील बोलतात, माझ्या मुलीच्या मनापेक्षा माझ्यासाठी महत्त्वाचं सगळं काही आहे, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, माझी मुलगी माझ्यासाठी महत्त्वाची आहे आणि काहीही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही. तेव्हा लगेच कावेरी म्हणते, खरं सांगू का, राकेशजी खूप चांगले आहेत, मी त्यांच्याबद्दल काहीही बोलत नाही, पण राकेशजी चांगले आहेत म्हणून मी त्यांच्याशी लग्नच करेन असं नाही. त्यावेळेला नम्रता बोलते, मला कळतंय इशू, तुला अर्णव सर आवडतात, तुझं अर्णव सरांवरती प्रेम आहे. त्यावेळेला सुप्रिया बोलते, इशू बाळा एक गोष्ट सांगशील का, तुझं कोणावरती प्रेम आहे का, तुला कोणा दुसऱ्याशी लग्न करायचं आहे का? तेव्हा ईश्वरी गप्प बसते आणि तिथून निघून जाते. तेव्हा जयू आत्या बोलते, बघितलं किती नालायक झाले, प्रत्येक गोष्टीमध्ये नको तिथे आडमुठेपणा घेते. खरं सांगायचं तर हिच्यासाठी जे स्थळ सुचवलंय ते एक नंबर आहे, पण तरीसुद्धा या मुलीला मात्र तिच्याशी लग्नच करायचं नाही. काय करावं ना तेच कळत नाही आणि या मुलीमुळे मात्र माझ्या नमूचं लग्न होत नाही. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते. ईश्वरी मोठ्याने बोलते, म्हणजे तुम्ही ताईचं लग्न ठरवण्यासाठी माझं लग्न आधी लावून देणार आहात? पण असं का, तुम्हाला असं वाटतं का मी एवढी अपशकुनी आहे? त्यावेळेला लगेच सुप्रिया बोलते, असं काही नाही इशू, तू असा विचारच का मनात आणतेस? इशू खरं सांगू का, माझ्या मनात सुद्धा असं काही नाही, प्लीज इशू शांत हो. तेव्हा मात्र इशू बोलते, पुरे झालं, आता तर मला या गोष्टीबाबतीत काहीच बोलायचं नाही. त्यावेळेला ईश्वरी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला ईश्वरीचे वडील बोलतात, झालं, पोरीला दुखावलं, किती वेळा सांगायचं पोरीला दुखावू नका, पोरीला दुखावू नका, पण नाही, तुम्हाला मात्र स्वतःच्याच मनासारखं करायचं आहे. अरे किती दिवस तुम्ही असं वागणार आहात, किती दिवस? मुळात मला तुमच्या या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र ईश्वरीला खूपच राग आलेला असतो आणि ईश्वरी स्वतःला खोलीमध्ये कोंडून घेते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी नम्रता तिच्या आईला म्हणते, आई मला तुझ्याशी महत्त्वाचं काहीतरी बोलायचं आहे. तेव्हा लगेच तिची आई बोलते, खरंच? खरं सांगायचं तर मला सुद्धा तुझ्याशी महत्त्वाचं काहीतरी बोलायचंच आहे, प्लीज प्लीज काय ते स्पष्टपणे बोल. तुला ईश्वरीच्या मनात नक्की काय चालू आहे ते माहिती आहे का?
तेव्हा लगेच ईश्वरी मोठ्याने बोलते, नमुताई प्लीज काही गोष्टी सांगू नकोस. तेव्हा लगेच नम्रता बोलते, आई ईश्वरीला अर्णव सर आवडतात, ईश्वरीचं अर्णव सरांवरती प्रेम आहे, तरीसुद्धा तुला असं वाटतं का की तिचं लग्न राकेशजींजवळ व्हावं? तेव्हा लगेच ईश्वरी मोठ्याने ओरडते, असं काही नाही. त्यावेळेला नम्रता बोलते, आई मी तुला सांगितलंय ते खरं आहे, आता शेवटी निर्णय तुला घ्यायचा आहे. आई ईश्वरीच्या डोळ्यात दिसतं रा अर्णव सरांबद्दलचं प्रेम, तू बघितलं नाहीस का? तेव्हा मात्र ते खूपच घाबरतात आणि तिला काय बोलावं तेच कळत नाही. ती मोठ्याने बोलते, तुला कळतंय का तू काय बोलतेस ते? नाही, तुला कदाचित समजत नसेल. अगं अर्णववरती प्रेम म्हणजे किती धोकादायक आहे. अगं ती केवढी मोठी पार्टी आहे आणि आपण. तेव्हा लगेच नम्रता बोलते, पण प्रेम करण्याला तर कोणीही अडवू शकत नाही ना, प्लीज या गोष्टीचा विचार कर आई. तेव्हा तिला काय बोलावं तेच कळत नाही. ती मोठ्याने बोलते, ठीक आहे तुझी मर्जी, आपण अर्णवशी बोलूया आणि विषय क्लोज करूया, पण खरं सांगायचं तर त्याच्या घरच्यांना पटलं पाहिजे ना. तेव्हा लगेच नम्रता बोलते, तुला तर माहितीच आहे ना आई, अर्णव सरांच्या घरचे इशूला किती मानतात, मग तू असं का वागतेस? प्लीज आई बोल ना त्यांच्याशी. तेव्हा लगेच मोठ्यानी सुप्रिया बोलते, मी बोलेन माझ्या मुलीसाठी, पण तिने बाहेर येऊन मला आधी स्पष्टपणे सांगावं. ती जर का सांगितलं तर मी कदाचित तिच्या सर्वच गोष्टी ऐकेन. तेव्हा मात्र त्यांना धक्काच बसलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सुप्रिया जेव्हा आजी समोर जाईल तेव्हा आजी सुप्रियाला ओळखेल का? आणि तेव्हा मात्र खूपच धिंगाणा होणार हे नक्की. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.